हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात यूट्यूब फॅमिली? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर आत्ताच छान असं फराळ वगैरे करून घेतलं आणि नवरात्रीतली नववी माळ आज झालेली आहे आणि उद्या दसरा आहे, त्याच्यामुळं ना बाजारामध्ये जाऊन झेंडूची फुलं वगैरे खरेदी करायची आहेत. तर ते व्हिडिओ दाखवणारच आहे तुम्हाला. तर तुमचे सर्वांचे नवरात्रीचे उपवास कसे गेले ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. मी सुद्धा पहिल्यांदाच उपवास धरले होते, तर खूप छान असे उपवास गेले, काही त्रास वगैरे झालेला नाही, मस्त असे उपवास गेले आणि पहिल्यांदाच उपवास धरले होते. मला एक दिवसाचा उपवास सुद्धा सहन होत नाही, पण मी ह्यावेळेस 9 दिवसांचे उपवास केले, खूप छान गेले. आणि चला आता तुम्ही पण मला कमेंटमध्ये सांगा उपवास कसे गेले तुमच्या आणि 9 दिवस कसे गेले ते देवीचे नवरात्रीचे. तर आता आपण भाजी मार्केटमध्ये जाऊन छान असा भाजीपाला वगैरे आणणार आहे. घरातला भाजीपाला वगैरे संपला आहे आणि थोडंसं झेंडूची फुलं, आपट्याची पानं, आंब्याची पानं वगैरे असं काही आहे उद्याचं साहित्य दसऱ्याचं, ते घेऊन येणार आहोत. चला बघूया. आता बाहेर भाजी मार्केटमध्ये म्हणा किंवा काही कुठं जायचं म्हटलं की मुलांचं आधी आवरावं लागतं. म्हणून लाडूला म्हटलं इकडे ये, चल आता पटकन केस वगैरे विंचरून घे आणि फ्लँकीशी द्या आपल्या सर्वांना. असं आवरून वगैरे असं बाहेर निघलो, लाडूला सोबत घेतलं. सायराला म्हटलं तू घरीच बस, मी पटकन भाजी वगैरे घेऊन येते, म्हणून त्याला घरीच ठेवलं आणि लाडूला घेऊन मी निघाले भाजी मार्केटमध्ये. आता इथे तुम्ही बघू शकता भाजी मार्केटमध्ये आल्यानंतर इथे बघू शकता एवढी गर्दी झाली आहे प्रचंड. आपण जसं काही पुण्यामध्ये तुळशीबागेत आलेलो आहे असं मला वाटत होतं. रस्तासुद्धा मला क्रॉस करता येत नव्हता, एवढी प्रचंड गर्दी तिथं होती. लाडूला हाताला धरून कशा तरी रस्ता क्रॉस केला, ट्रॅफिक लागलं होतं तिथूनच रस्ता मी काढला. ते बघू शकता तुम्ही रस्त्यावरती खूपच ट्रॅफिक जास्त जाम झालेला आहे. तर दसऱ्याच्या आदल्या दिवशी ही अशी फुलांची खरेदी करण्यासाठी सर्वच जण एकाच टायमिंगला सगळे बाहेर येतात. हो पण ड्युटीला गेले होते म्हणून त्यामुळे म्हटलं चला आता पहिलं फुलं तरी घेऊन यावं आपण, नाही का. त्याच्यामुळे मग मी फुलं आणायला गेले. तिथंच त्यांचा फोन आला की मी आपट्याची आणि आंब्याची पानं घेतलेली आहेत, मी तू काही घेऊ नको. त्याच्यामुळे मग मी काही ते पानं खरेदी केली नाहीत, फक्त झेंडूची फुलं वगैरे घेतली आणि काही भाजी वगैरे लागन मुलांना सकाळी डब्याला ती घेतली आणि आले. इथं तुम्ही बघू शकता गर्दी. सर्वांचीच घाई गडबड चालली आणि गर्दीसुद्धा खूप होती. मग पहिल्यांदा भाजी मार्केटमध्ये आले आणि पहिलं भाजी वगैरे घेतली. तर मेथीची भाजी तर प्रचंडच महाग होती, 60 रुपयाला एक भाजी म्हणत होता भेंडीची याची मेथीची. त्याच्यामुळे मग मेथी नाही घेतली. तिची भाजी आणि कोथिंबीर खूपच जास्त महाग झालं होतं. मग थोडंसं पुढं आले, पुढे आल्यानंतर थोडंसं मग भाजी वगैरे घेतली. तर तुम्ही बघू शकता टोमॅटो संपले होते म्हणून टोमॅटो घेतले. इथं लाडूने बघा पूर्ण टोकरी भरून टोमॅटो काढून ठेवले इथं. तर हे असा उद्योग आमचा लाडू कुठं पण गेला की करत असतो. भाजी वगैरे घेतली. पुढे आल्यानंतर म्हटलं चला आता आपण फुलं घ्यावा म्हणून केशरी रंगाची 1 किलो आणि पिवळ्या रंगाची 1 किलो झेंडू असे दोन 1-1 किलो घेतले. त्यांनी थोडेसे एक्स्ट्रा पण फुलं टाकली आणि ताजी ताजी फुलं होती आणि छान कोवळी पण होती, जास्त मोठे नव्हते. छान असे एक एक किलो फुलं घेतली आणि स्वस्त भेटली मला, 80 रुपये किलोनी भेटली. सकाळी लाडूला यांना शाळेत सोडायला चालली होती तेव्हा ह्या फुलांचा भाव 180 रुपये किलो होता. परत मग सायराजला येताना 4 वाजता त्याला आणते ना शाळेतून, तेव्हा विचारला भाव, तर त्याचा भाव 150 रुपये, 120 किलो, 120 रुपये किलो असा होता. आणि मग सर संध्याकाळी परत पुन्हा 8 वाजता गेले तर तेव्हा त्याचा भाव 80 रुपये किलो होता. आणि दसऱ्याच्या दिवशी तर 40-50 रुपये किलोनेच भेटतात. पण मला संध्याकाळी आदल्या दिवशीच मी दरवर्षी आणते. दसऱ्याच्या आदल्या दिवशी फुलं आणले की काय होतं, व्यवस्थित आपल्याला हार बनवता येतात निवांत. कारण मग दसऱ्याच्या दिवशी खूप घाई गडबड असते, स्वयंपाक करायचा असतो, देव वगैरे धुवायचे असतात, त्याच्यामुळे मग ते जमत नाही. म्हणून मग आदल्या दिवशीच अशी फुलं वगैरे घेऊन आले ना, मग रात्री निवांत आपलं स्वयंपाक वगैरे आवरून झाले की हार वगैरे बनवून ठेवायचे, म्हणजे ते दुसऱ्या दिवशीचं काम आपलं वाचतं. फुलं वगैरे घेऊन मी थोडंसं पुढं आले. आता इथं बघा मला ना छान असे बॅगचे एक काका थांबले होते बॅग घेऊन इथं, म्हणजे छोटासा टेम्पो होता त्याच्यामध्ये. सायराला मला टिफिनची बॅग नव्हती, मग त्याला ही टिफिनची बॅग अशी घेतली आणि घरी आले. इथं घरी आल्यानंतर गेटमध्ये बघू शकता पार्किंगमध्ये इथं लालू आहे बघा. आमच्या बिल्डिंगमध्ये लालू म्हणजे आमचा डॉग आहे छोटासा, तो बिल्डिंगची आमची रक्षा करतो. दुसऱ्या डॉगींना म्हणजे दुसऱ्या कुत्र्यांना अजिबात तिथं कोणाला येऊ देत नाही, काही नाही. दुसरा कुत्रा आलता म्हणून त्याला तो भुकत होता खूप जास्त. हे बघा सामान वगैरे घेतलं असं आणि घरी आले तर लाडू बघा वर चढतोय. त्याला प्रत्येक वेळेस त्याला पुढंच पळायचं असतं मम्मीच्या. भेंडीची फुलं, भाजीपाला वगैरे काय असेल ते पटपट घेतलं होतं, कारण सायरजला घरी ठेवलं होतं ना, मग त्याला पण बघायचं असतं आणि लाडूला सुद्धा मग घेऊन गेले होते ना, मग त्यामुळे पटकन घरी आले. आता घरी बघ काय करतोय सायराज. बसला का शांत? गुड बेटा. चॉकलेट नाही आणलं, पप्पाला आणायला लावते. विराज आणू आणू थांब. सायराजने मला येताना चॉकलेट आणायला सांगितलं होतं, ते काही मी आणलं नाही, विसरून गेले. इथं बघा आहो पण ड्युटीहून आले होते, त्यांनी येताना बघा असा मस्त ताजा ताजा आंब्याचा पाला, आपट्याची पानं आणली होती, नारळ, ते असंच घेऊन आले सामान. आणि दोरासुद्धा संपला होता हार म्हणजे बनवण्यासाठी, तो हारच बनवण्याचा दोरासुद्धा घेऊन आले. आणि येताना मुलांना चॉकलेट केक वगैरे पण आणलं, त्या दोघांनी खाल्लं, दोघं पण शांत झाले. सर्व सामान एका साईडला ठेवून दिलं आणि लगेच स्वयंपाकाला लागली. आज स्वयंपाकामध्ये बघा मस्त अशी गवारीची भाजी बनवली. आलेल्या गवारीची भाजी पण निवडून घेतली मी. आणि मी फराळाचं केलंच होतं, आदला दिवस होता म्हणून, आणि मला काही एवढी भूक पण नव्हती, म्हणून मुलांसाठी आहोंसाठी फक्त असं ना का गवार परतून घेतली, त्यासोबत बाजरीच्या भाकरी आणि फोडणीचं वरण असं साधा सिंपल संध्याकाळी बेत केला मी. आमच्या आहोंना बाजरीच्या भाकरी खूप आवडतात म्हणून त्यांना बाजरीच्या भाकरी केल्या आणि मुलांना चपात्या केल्या. त्यासोबतच मस्त गरमागरम फिक्कं वरण केलं, म्हणजे मुलं वरण आणि चपाती खाते असं स्वयंपाकाचा बेत केला होता. आणि मला उपवास असल्यामुळे मी फक्त एक ग्लास दूध घेतलं, बाकी काही घेतलं नाही, कारण उद्या उपवास सोडायचाच आहे म्हणून मग एवढं काही म्हणजे वाटलंच नाही. दुपारी भरपूर खाल्लं होतं फराळाचं म्हणून भूक नव्हती एवढी. मुलांचं जेवण वगैरे झाल्यानंतर इथं बघा लाडू मस्त असं पप्पांच्या ना गोदीमध्ये झोपलेला आहे, त्याला झोप आलेली आहे.
ती बघा मस्त असं झोप चाललेली आमच्या लाडूची. कसा आहे लाड आमच्या पिल्लूचा. तिघांचं पण जेवण वगैरे झालं, सर्व घर वगैरे आवरून घेतलं, भांडी घासून घेतली. मला हार पण बनवायचे होते उद्याचे, त्याच्यामुळं 10-11 वाजले एवढंच काम करता करता. हांतरून वगैरे टाकून दिलं मुलांना, मुलं झोपली. त्याच्यानंतर मग लगेच मी हार बनवायला घेतले. तर एक किंवा दोन हार जर असले असते तर मग ते उद्याच बनवले असते मी दसऱ्याच्या दिवशी, पण मला भरपूर असे 5-6 हार बनवायचे होते, त्याच्यामुळे मग आदल्या दिवशी बनवायला घेतले हार. इथं चटईखाली मांडून घेतली आणि बघा दोन्ही पण फुलं असे 1-1 किलो आणले होते, ते काढून घेतले. कधी पण उद्याचं काम आज केलेलंच बरं असतं, तेवढंच दुसऱ्या दिवशी मग काम सोपं होतं. इथं बघा मी हार बनवण्यासाठी अशी मोठी सुई आणून ठेवलेली आहे आणि ते आहून येताना असा धागा आणला होता बघा. आणि ही बॅग मला फक्त 80 रुपयाला भेटली आणि दुकानामध्ये जर आपण असं घ्यायला गेलो तर ही 150 किंवा 160 अशी रुपयाला मिळते, पण ते दादांनी मला खूप अशी स्वस्त दिली हार. याच्यामध्ये काही पिशव्या वगैरे घातल्या होत्या त्या काढल्या आणि छान अशी त्याच्यावरती बघा खूप छान झाड आहे आणि क्वालिटी पण छान आहे याची. मस्त अशी 80 रुपयाला ही बॅग मिळाली मला. त्याची लिंक नाही देऊ शकत मी तुम्हाला, कारण ही इथून लोकलमधूनच घेतलेली आहे म्हणून. मला एकूण 6 ते 7 हार बनवायचे होते म्हणून मी लगेच हार बनवायला घेतली. आहोंनी खूप ताजा ताजा आंब्याची पानं, आपट्याची पानं आणली होती. तर मी 2 किलो झेंडूची फुलं आणली होती, पिवळी आणि केशरी असे 1-1 किलो मिळून. आणि आहोन येताना आपट्याची पानं, आंब्याची पानं आणली होती. आता आंब्याची पानामध्ये घालत घालत आपल्याला हार बनवायचे असतात आणि याचा सुगंधसुद्धा खूप येतो ह्यांचा झेंडूच्या फुलांचा. खूप भारी वाटत होतं हे वासाने, खरंच दसऱ्याचा सण आहे असं वाटतं. तुम्ही इथे बघू शकता मस्त असे मी हार बनवत आहे आणि लाडू आणि सायरा त्यांचं जेवण वगैरे करून झोपले आहेत, म्हणून मला काम खूप सोपं चाललेलं आहे. नाहीतर हे दोघं जण मला 1 मिनटं पण असं हार शांतपणे असं होऊ देत नाही किंवा बनवू देत नाही. त्यांचं सगळं काम वगैरे आवरल्यानंतरच मला असं काय असतं उद्याचे कामं ते करावे लागतात. तुम्ही इथं बघू शकता लहान मुलं असले की सर्वच काम आपल्याला अवघड होऊन जातं, त्याच्यामुळे मग कधी पण सर्व काम वगैरे आवरून रात्री निवांत केलेलं कधी पण परवडतं. इथं बघू शकता गाडीसाठी मस्त असा झेंडूचा हार बनवून घेतला, त्याच्यामध्ये मध्ये आंब्याचं पान लावलेलं आहे. कसं झालं हार तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आहोंना तर खूप जास्त आवडला. <laughs> दसऱ्याचे हार तुम्ही आदल्या दिवशी बनवता का दुसऱ्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी बनवता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा इथं मस्त असे सर्व हार बनवून तयार आहेत. आहे हा हार बनवायला मला 1-1.5 तास गेला. 12 वाजले आहेत जवळजवळ रात्रीचे. सकाळी उठून परत लवकर कामसुद्धा करायचं आहे घरातलं. तुम्ही इथं बघू शकता मस्त असं बघा हा बाप्पाला एक हार केलेला आहे, हा पण सुद्धा देवाच्या फोटोला केला आहे, हा दरवाजाला केलेला आहे. आणि 2 गाड्या आहेत, त्या 2 गाड्यांना वेगवेगळे असे हार बनवून घेतले. छोटीशी तयारी दसऱ्याच्या आदल्या दिवशी मी करून घेते, म्हणजे काम सोपं जातं. तर मला माझं काय होतं, 2 मुलांमुळे ना मला व्हिडिओ एडिटिंग करायला टाईमच मिळत नाही. तुम्ही समजून घ्या, तुम्ही खूप चांगले आहात माझी यूट्यूब फॅमिली. आपलं नवीन चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ आवडत असेल तर. ह्या थकवा तुम्ही बघू शकता, रात्रीचे 12 वाजलेले आहेत. चला इथंच व्हिडिओ एंड करते. बाय.